हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal, आपल्या सर्वांचं माझ्या youtube चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला थोडक्यात समजलं असेल की आजचा नेमका विषय काय आहे. आणि मला बऱ्याच साऱ्या मैत्रिणींच्या कमेंटसुद्धा येत होत्या की आम्हालासुद्धा youtube channel सुरू करायचं आहे, इंडिपेंडंट व्हायचं आहे, पण निगेटिव्ह कमेंटची भीती वाटते, विषय काय घेऊ, सुरुवात कशी करू, काहीच समजत नाही, पैसे भेटतात का, व्हिडिओ व्हायरल होतात का, असे बरेच प्रश्न तुम्हाला सगळ्यांना पडलेत. तर त्याविषयीच आज मी थोडक्यात बोलणार आहे. तर पहिला सुरुवातीचा प्रश्न येतो की तुम्हाला नक्की तुम्ही ठरवा की तुम्हाला नक्की यूट्यूबवरती यायचं आहे का, सोशल मीडियावरती करायचं आहे का. कारण बरेच जण भीतात की करू की नको करू. एखाद्यामध्ये तर इतके सारे स्किल असतात की करू की नको करू त्यांना वाटतं आणि त्याच्यामध्येच तुम्ही अडकता. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही तुमच्यातलं स्किल निवडा. म्हणजे आता काही जणांचं मी जसं सांगते तुम्हाला रेसिपीज म्हणजे खूप छान बनवता येतात स्वयंपाक, काहींना वेगवेगळं काही काही करता येतं, तर त्यात ते तुम्ही तुमचा विषय निवडा. सगळ्यात पहिलं की विषय निवडा. एकच तुम्ही channel सुरू केला आणि त्यावरती कधी स्किन केअरचं टाकताय, कधी घरातलं झाडलोटचा टाकताय, सगळं वेगवेगळं तुम्ही ॲड करताय, तर त्यावेळेस आपले व्हिडिओ व्हायरल होत नाही. पहिली गोष्ट तुम्ही एक ही लक्षात ठेवा, तुम्ही एक काहीतरी निवडा. जसं की ब्लॉगिंग निवडताय तर मग ब्लॉगिंगमध्ये कसं असतं, तुम्ही घरातलं काही दाखवू शकता. जसं की तुम्ही घरात काय करताय, तुम्ही एखादी रेसिपी पण दाखवू शकता, स्किन केअर, हेअर केअर सगळं तुम्ही दाखवू शकता. त्यामुळं ब्लॉगिंग हा एक प्रकार असा आहे की तुम्ही रेग्युलरच्या कामात तुमचं काम करता करता ते तुम्ही शूट करू शकता. हा एक म्हणजे मेन पॉईंट आहे त्याच्यातला. जसं की तुम्हाला आता रेसिपीज टाकायच्या आहे, तुम्हाला रेसिपीज टाकायला तर तुम्ही फक्त रेसिपी टाका त्या चॅनलवरती, रेसिपीचं सुरुवात करा. त्याच्यानंतर तुम्हाला काही डेकोरेटिव्ह गोष्टी करायला आवडतात जसं की क्राफ्टिंग वगैरे, तर तुम्ही फक्त तो विषय निवडा, बाकी त्याच्यामध्ये काय ॲड करू नका. जसं की माझं सांगण्याचं एकच हे आहे की तुम्ही काहीतरी एक निवडा की आता समजा तुम्ही ब्लॉगिंग करताय तर ब्लॉगिंगवरती तुम्ही क्राफ्टचे व्हिडिओ टाकलेत, दुसरे मेहंदीचे डिझाईन व्हिडिओ टाकलेत, तर हे व्हायरल होणार नाही. तुम्ही एक काहीतरी निवडा, तुम्हाला जे येतं ना ते तुम्ही पहिली गोष्ट ते निवडा आणि त्याच्यावरती तुम्ही फोकस करा. आणि दुसरी एक गोष्ट, बाकीच्यांचं बघून करू नका. मी असं सांगेन की बरेच जण काय करतात माहिती आहे, त्यांना तशी थंबनेल बनवली, त्यांना तसा व्हिडिओ बनवला आहे, त्यांना तसा म्युझिक घेतला आहे, तर मी सेम तसा करणार आणि मग माझा पण त्याच्यासारखा व्हायरल होईल. तर असं नसतं, त्यांनी आधीच मेहनत केलेली असते, त्यामुळं त्यांचं रीच म्हणजे इम्प्रेशन वाढलेलं असतं व्हिडिओचं, त्याच्यामुळे त्यांनी कोणताही व्हिडिओ टाकू दे त्यांचा व्हायरल जातोच, कारण त्यांना व्ह्यूज येतातच. पण आपलं असं नसतं, त्यामुळं शक्यतो दुसऱ्याकडे बघून करू नका आणि डिप्रेशनमध्ये जाऊ नका. माझं पहिला पॉईंट हा आहे की दुसऱ्याला व्ह्यूज आले, आपल्याला कसे नाही आले. तर व्हिडिओ व्हायरल व्हायला सुद्धा उशीर लागतो, थोडासा उशीर जातो की काय कोणाकोणाचा एक महिन्यामध्ये पण एखादा व्हिडिओ व्हायरल जातो, कोणाकोणाचा 1.5 महिन्यामध्ये जातो, कोणाचा 2 महिन्यामध्ये जातो, कोणाचा तर वर्षसुद्धा लागतं. त्यामुळं आपण आपलं काम करत राहायचं, घर सांभाळून थोडंसं आपलं इकडं काम करत राहायचं, कधी होईल तेव्हा तुमच्या नशिबाने किंवा आपल्या नशिबाने त्याचं फळ आपल्याला मिळणारच आहे. त्याची तुम्ही अजिबात म्हणजे हे करायचं नाही की ह्याला व्ह्यूज आले मला कसे नाही आले, त्याने तसला व्हिडिओ बनवला आहे मी असला व्हिडिओ बनवला आहे, असं अजिबात करायचं नाही. आता हे झालं विषय निवडायचं. तुम्ही तुमचा एक विषय निवडा की तुम्हाला कशाविषयी व्हिडिओ टाकायचा आहे तो, आणि मग तुमचे व्हिडिओ व्हायरल होतीलच. दुसरी गोष्ट, तुम्ही चांगला म्हणजे थोडा चांगला मोबाईल घ्या असं मी सांगेन व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी थोडासा चांगला. आता माझासुद्धा काही जास्त चांगला नाही आहे, माझा फक्त 17,000चा मोबाईल आहे रिअलमीचा, ज्याच्यातून मी व्हिडिओ शूट करत आहे. पण थोडासा बऱ्यापैकी चांगला घ्या, किंवा ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ शूट कराल त्यावेळेस उजेडात येऊन शूट करा, असं दरवाजाकडे वगैरे किंवा खिडकीकडे येऊन शूट करा, जेणेकरून तुमचा ते समोरचा उजेड आहे तुमच्या चेहऱ्यावरती फोकस होईल आणि मग व्हिडिओ चांगले दिसतील. दुसरा प्रश्न की घरातले सपोर्ट करतील का? तर पहिली गोष्ट, तुम्हाला इंडिपेंडंट का व्हायचं आहे हे तुम्ही लक्षात घ्या, समजून घ्या की तुम्हाला इंडिपेंडंट व्हायचं आहे की नाही आहे. पहिली गोष्ट ही तुम्ही समजून घ्या. दुसरी गोष्ट, घरातल्यांचा सपोर्ट. माझं सांगायचं झालं तर मी सुरुवात आधी केली होती, पहिला व्हिडिओ व्हायरल झाल्याच्यानंतर घरी सांगितलं, आणि म्हणजे घरी म्हणजे माझ्या नवऱ्याला, आणि त्याच्यानंतर जास्त चांगलं पेमेंट वगैरे याय लागल्याच्या नंतर मी माझ्या गावाकडे, जसं की सासू सासरे म्हणजे आईला वगैरे माझ्या पहिलंच माहीत होतं, तिचं काही प्रश्न नव्हता. पण गावातले वगैरे सगळ्यांना म्हणजे मी कुणालाही सांगितलं नाहीच आहे. पहिली गोष्ट, माझा पहिला व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा सगळे लोक म्हणजे माझ्या आईला सांगायचे की तुमच्या kajalचा व्हिडिओ बघितला वगैरे असे. तर मला फोन यायला लागले त्यांचे. आधीचे आपल्याला असं म्हणतात ना, काय तुझा व्हिडिओ व्हायरल होईल का नाही, त्यांचे मला फोन यायला लागले स्वतः की तुझा व्हिडिओ बघितला छान होता वगैरे. तर पहिली गोष्ट ही तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरच्यांचा सपोर्ट गरजेचा आहे का. आता कसं होतं माहिती आहे, काही काहींच्या घरी असं असतं की तुम्ही तुमच्या नवऱ्याकडे पैसे मागितले तर तुमचा नवरा कधीच म्हणत नाही की नाही मी तुला देत नाही, किंवा कुठे खर्च केलेस, कुठे उधळलेस, किती खर्च केलेस, हिशोब दे. असलं जर तुमच्या घरात चालत असेल तर तुम्हाला इंडिपेंडेंट व्हायची गरज आहे असं मला वाटतं. कारण कसं असतं माहीत आहे का, सारखंच ते बोलून दाखवायचं, ही तर मी तुझ्यासाठी हे घेतलं, मी तुला ते घेतलं आणि माझ्या जीवावर जगते वगैरे, असल्या बऱ्याच गोष्टी बऱ्याच घरामध्ये होतात. आता मी सगळ्यांचं म्हणणार नाही की सगळेच नवरेसुद्धा सेम असतात असं नाही. काही काहींचे नवरे खूप म्हणजे हे असतात की सढळ हाताने तुला पाहिजे ना तर हे घे पैसे, जा पार्लरला, हे घे पैसे, जा शॉपिंग कर, असे बरेच जण असतात. पण सगळे तसे नसतात, कारण त्यांची पण काही काही म्हणजे हे असतंच ना जबाबदारी. त्यांनी नोकरी लागली म्हणजे त्यांना त्यांच्या घराची जबाबदारी आहे, त्यांचं घर म्हणजे त्यांचे आईवडील वगैरे सगळे, आणि त्यातून आपण तर आपल्याला असं वाटतं की नाही त्यानं सगळं आपल्यासाठीच केलं पाहिजे, पण असं पण नाही होत. तर त्यावेळेस तुम्हाला म्हणजे इंडिपेंडंट व्हायची गरज आहे असं मला वाटतं. पण तुमचे जर घरचे चांगले असतील, जसं की तुम्हाला पैशाची वगैरे चांगली देत असतील किंवा काही बोलत वगैरे नसेल तर तुम्ही घरच्यांच्या विरोधात जाऊ नका असं मी सांगेल. घरच्याचा सपोर्ट पण तेवढाच गरजेचा असतो, कारण सोशल मीडिया हे फक्त काही दिवसासाठी असतं, एकदा बंद पडलं की कुठं जायचं. त्यामुळं घरच्यांना पहिलं विश्वासात घ्या आणि नंतरच सुरू करा असं मी सांगेन तुम्हाला. पण ज्यावेळेस काही काहींच्या घरचे थोडेसे जुन्या विचारांचे असतात त्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा सुरुवात करा आणि व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. व्हायरल झाल्यानंतर घरचे आपोआप समजून घेतात. पैसे ज्यावेळेस त्यांच्या हातामध्ये देतो आपण त्यावेळेस ते बोलतात कर, तुला जे करायचं आहे ते कर. जवळपास 90% लोकांच्या बाबतीत हे असंच होतं. त्यामुळं घरच्यांचा मला वाटतं कधी कधी विचार करून करा, पण शक्यतो जर तुमचा व्हिडिओ चांगला असेल, जसं की तुम्ही चांगलं काहीतरी दाखवताय, तर तुम्हाला निगेटिव्ह कोणी बोलण्याचा विषय येतच नाही. पहिली गोष्ट, समजा तुम्हाला आता तुम्ही एखादा व्हिडिओ टाकलाय आणि तुम्ही चांगलं सगळं दाखवताय, जसं की तुम्ही चांगले कपडे घातले, तुम्ही दाखवताय ती गोष्टसुद्धा चांगली आहे, तर तुम्हाला निगेटिव्ह कमेंट यायचा म्हणजे प्रश्नच येत नाही. आता काही बायका असं असतात ना, त्यांनी उगाचच व्ह्यूसाठी उगा अशी साडी नेस, उगा असे कपडे घालते, तसे करतात. तर त्या लोकांना थोडंसं त्यांना काही लाज शरम नसते, त्यांना कितीही निगेटिव्ह कमेंट करा ते पुन्हा तसेच व्हिडिओ टाकत राहतात. पण आपण आपलं थोडं संस्कार जपूनच करायचे व्हिडिओ. त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही जर व्यवस्थित व्हिडिओ केला तर तुम्हाला निगेटिव्ह कमेंट यायचा प्रश्नच नाही, आणि जरी आला तरी त्याचा विचार करायचा नाही, इग्नोर करत जायचं, पण जिथल्या तिथे उत्तर द्यायचं. कारण तुम्ही जर त्या निगेटिव्ह कमेंटला उत्तर नाही दिलं ना तर ती लोकं पुन्हा जास्त तसे निगेटिव्ह कमेंट करत राहतात. आणि दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजे तुम्ही कमेंट सरळ सरळ डिलीट करा किंवा त्या फॉलोवरला किंवा सबस्क्रायबरला तुम्ही हाईड करून टाका. त्याला निगेटिव्ह म्हणजे तू कमेंटच नाही करू शकणार तुमच्या व्हिडिओवरती, त्याच्यामुळे तुम्ही तसंही करू शकता. दुसरा प्रश्न असा असतो की आमचे व्हिडिओ नक्की व्हायरल होतील का? तर तुम्ही काम करत राहा. काम आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही महिन्याने, 2 महिन्याने, कोणाकोणाचा तर 1 वर्षाने सुद्धा व्हिडिओ व्हायरल होतो. त्यामुळे विचार नाही करायचा की माझ्याला कसे व्ह्यूज नाही आहेत, आज नाही आले उद्या येतील, उद्या नाही आले परवा येतील. त्यामुळे तो एक गोष्ट तुम्ही विचार करणं सोडून द्या. कारण सुरुवातीला आपण सगळेच जण ज्यावेळेस आपण करतो ना त्यावेळेस आपल्याला वाटतं माझं नाही व्हायरल होते, माझं नाही व्ह्यूज येते. मी सुद्धा सुरुवातीला इतकी जास्त भियायची. YouTubeवरती तर मी चालू केलं, पण मी इंस्टाग्रामवरती वगैरे अजिबात व्हिडिओ टाकतच नव्हती. मला भीती वाटायची निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांची, कारण की त्या इंस्टाग्राम म्हणजे एकदम टाईमपाससाठीच, कसलाही व्हिडिओ टाकला तर तिथं निगेटिव्ह कमेंट ह्या ठरलेल्या असतात. पण त्याच्यानंतर मी हळूहळू माझे थोडे व्हिडिओ आत्ता टाकते, 1 महिना 1.5 महिना झाला असेल मी व्हिडिओ टाकते, आणि माझे लगेचच मी जसा पण व्हिडिओ टाकते माझा मिलियनमध्ये व्ह्यूज येतात त्या व्हिडिओला, पण एकही निगेटिव्ह कमेंट नाही. उलटा YouTubeवरती तुम्हाला एखादी तरी निगेटिव्ह कमेंट येईल, पण तुम्हाला इंस्टाग्रामवरती मला तरी म्हणजे निगेटिव्ह कमेंट येत नाहीत अजिबात. त्यामुळं आता मला इंस्टाग्रामवरती जास्त म्हणजे भरोसा व्हायला लागला आहे की नाही इथं निगेटिव्ह कमेंट येत नाही आहे, त्यामुळं आपण व्हिडिओ टाकू शकतो असं आपल्याला वाटत राहतं. आणि सुरुवातीला म्हणजे आमच्या घरच्यांचा पण सपोर्ट नव्हता इंस्टाग्रामवरती व्हिडिओ टाकायला, कारण इंस्टाग्राम एकदम हे आलं आणि इंस्टाग्रामचं कसं आहे, पैसे पण तुम्हाला देत नाही, पेमेंट पण होत नाही, त्याच्यामुळे त्याला टाईमसुद्धा खूप जास्त लागतो. तर त्या गोष्टी जपून आपल्याला थोडं करायचं असतं, त्यामुळे बाकीचं नाही पण तुम्ही youtube नक्कीच चालवू शकता, यूट्यूबवरती करू शकता तुमचं करिअर पुढं, चांगले पैसेसुद्धा भेटतात. तुमचा जसे व्हिडिओ व्हायरल होतील तसे तुम्हाला पैसे भेटतात आणि चांगले पैसे भेटतात. कारण की ना असं एखाद्याला मागून 2000 3000पेक्षा तुम्ही महिन्याला जर 10 12 कुणी 20 25 सुद्धा कमावतं, त्याच्यामुळे तुम्ही करत राहा. तुमचा राहिला प्रश्न असा की सुरुवात कशी करू आणि व्हिडिओ कसा टाकू, तर सुरुवात तुम्ही कशी करायची तुम्हाला मी थोडक्यात सांगते. सुरुवातीला बऱ्याच जणांना वाटतं माझ्याकडे स्टँडच नाही आहे, माझ्याकडे माईकच नाही आहे, माझ्याकडे हेच नाही आहे, तेच नाही आहे, असं तुम्हाला वाटतं. तर तुम्ही तो विचार डोक्यातून काढून टाका. सुरुवातीला माझं सांगायचं झालं, मी सुरुवात तेलाच्या किटलीपासून आणि लायटरपासून केली होती. तेलाच्या किटलीवरती लायटर आडवा ठेवायची त्या कढीमध्ये, त्याच्यावरती मोबाईल ठेवून मी शूट करायचे आणि बऱ्याच महिने मी तसं शूट केलं, बऱ्याच महिने 2-3 महिने केले. मग माझा पहिला व्हिडिओ ज्यावेळेस व्हायरल झाला, 2 महिने 1.5 महिना तर मी केला असेल, आणि पहिला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लगेचच माझा channel सुद्धा मॉनिटाईज झाला होता 1.5 महिन्यात, आणि 2-3 महिन्यात तर मला पहिलं पेमेंटसुद्धा आलं होतं. आणि मग मी त्याच्यानंतर पहिल्या पेमेंटमधून पहिलं स्टँड घेतलं होतं. त्याच्यामुळे ना तुम्ही सुरुवात करा. तुमच्या घरात काहीतरी अशा गोष्टी असतात ज्याच्यावर तुम्ही मोबाईल ठेवू शकता, पुढचं दाखवू शकता, त्याच्यामुळे लगेच तुम्ही असल्या भानगडीत पडू नका. आणि अजूनही माझ्याकडे ट्रायपॉड स्टँड नाही आहे, अजूनही नाही आहे. आता माझ्या किती आता वर्ष होऊन गेलं माझ्या channel ला आणि किती आतापर्यंत मी पेमेंटसुद्धा यूट्यूबकडून घेतलेलं आहे, पण मी अजूनही ट्रायपॉड स्टँड घेतलेलं नाही आहे. पहिले एक किचनमध्ये आहे ते छोटं, हे बघा असं हे एक स्टँड आहे, हे 100 नाही तर तुम्हाला 120 रुपयांना भेटून जातं. ते आहे पहिलं घेतले तेच आहे, एक तुटलं तर त्याच्यानंतर ते पुन्हा मागवले. आणि एक माझ्याकडे रिंग लाईट आहे, जी की मी आता समजा बसून असा व्हिडिओ बनवायचा त्यावेळेस यूज करते, म्हणजे लाईटही चांगली दिसते, फोकसही चांगला दिसतो. तर त्याच्यामुळे तुम्ही लगेच स्टँडच्या वगैरे भानगडीत पडू नका. आणि माईकची सुद्धा तुम्हाला गरज नाही. माझ्याकडे सुद्धा कोणत्याही प्रकारचा माईक नाही आहे. माझा स्टोरी channel आहे, माझ्या स्टोरी channel लाच म्हणजे व्ह्यूजसुद्धा चांगले येतात, पण मी कोणत्याही प्रकारचा माईक वापरत नाही. मी डायरेक्ट मोबाईलसमोर धरते आणि वाचायला सुरुवात करते. जसं मी वाचेल तसा माझा आवाज त्याच्यामध्ये चांगलाच येतो. फक्त तुम्ही बंद खोलीमध्ये बसायचं किंवा पंखा बंद करायचा, थोडा वेळ घाम आला तरी चालेल, तेवढं सहन करायचं. बंद खोलीत बसायचं, पडदे लावून घ्यायचे, दारं खिडक्या लावून घ्यायच्या आणि मग व्हॉइस ओव्हर करायचं. मी सुद्धा सेम तसंच करते. लहान लेकरं असतील तुमच्या घरामध्ये तर ते झोपल्याच्या नंतर करायचं किंवा त्यांना गप्प करायचं, थोडा वेळ शांत राहा बोलायचं आणि मग तुम्ही व्हिडिओला व्हॉइस देऊ शकता किंवा व्हॉइस बनवू शकता. आणि थोडे दिवस तुम्ही केलं ना की तुम्हाला आपोआप कॉन्फिडन्स येतो की आपोआप कळायला लागतं. आमचेसुद्धा तुम्ही पहिले व्हिडिओ बघाल तर हसाल, इतके असे म्हणजे व्हिडिओ होते की बोलताही येत नव्हतं सुरुवातीला, पण सुरुवात केली आणि आता कॉन्फिडन्स वाढलेला आहे, त्याच्यामुळे आता काही भीतीच वाटत नाही. कॅमेरासमोर येऊ दे नाही तर माणसं समोर येऊ दे, 100 असू दे तर 1000 असू दे, भीतीच वाटत नाही. तर तसं असतं. त्याच्यामुळे मग कॉन्फिडन्स वाढवायसाठी तुम्ही सुरुवात करा. आणि पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला असं नाही की रोजच तुम्ही व्हिडिओ टाकला पाहिजे आणि रोजच केलं पाहिजे, असं अजिबात नाही आहे. बऱ्याच जणांना वाटतं नाही रोज व्हिडिओ टाकावा लागेल तेव्हाच आपला व्हिडिओ व्हायरल जाईल, असं अजिबात नाही आहे. पहिला एक व्हिडिओ तुम्ही आज टाकला ना, 1 तारखेला समजा पहिला व्हिडिओ तुम्ही टाकलाय तर तुम्ही दुसरा व्हिडिओ 3 तारखेला टाका, 4 तारखेला टाका, 2 दिवस 3 दिवसमध्ये गॅप सोडून टाका, पण टाईम पिरियड ठेवा. आता समजा 2 दिवसानं टाकताय तर तुम्ही 2च दिवसानं एक व्हिडिओ टाकायचा आणि त्याच टायमिंगला टाकायचा. आजचा व्हिडिओ तुम्ही 12 वाजता टाकलाय, दुसऱ्या दिवशीचा सुद्धा तुम्हाला 12च वाजता टाकायचा आणि त्याच्यासाठी आदल्या दिवशी तुम्ही टाईम लावून ठेवायचा त्या व्हिडिओला, तो आपोआप 12 वाजता जाईल. तुम्ही कुठलंही काम करा, तुम्हाला तिथं मोबाईलमध्ये घुटमळत बसायची गरज नाही की 12 वाजलेत आता व्हिडिओ टाकायचा, अजिबात नाही आहे. तिथं ऑडियन्स म्हणजे तुम्हाला टाईम दिलेला असतो, त्या तुम्ही टायमिंगनुसार तुम्ही टाकू शकता तुमचे व्हिडिओ, पण एक टाईम ठेवा तरच तुमचा व्हिडिओ व्हायरल होईल. असं नाही करायचं की आज सकाळी टाकलाय दुसऱ्या दिवशी संध्याकाळी टाकलाय. आणि काही जण तर असे करतात की नाही आता माझा व्हिडिओ तयार आहे मी आत्ताच लगेचच व्हायरल करून देते, असा तुमचा कधीच व्हायरल होणार नाही व्हिडिओ. नाही तुमचं झालंय व्हॉइस ओव्हर करून झाला, व्हिडिओ एडिट करून झाला, आता मी पब्लिश करून टाकते म्हणजे व्ह्यूज येतील, अजिबात नाही आहे. मनावरती कंट्रोल ठेवा आणि हातावरती कंट्रोल ठेवा आणि थोडंसं हे करा, म्हणजे तुमचा टाईम जेव्हा ठरला तेव्हाच व्हिडिओ जाऊ द्या. असं करू नका की माझा तयार आहे आणि मी आताच टाकून देते, अजिबात असं करू नका. जोपर्यंत तुमच्या चॅनलचं इम्प्रेशन वाढत नाही, म्हणजे रीच इम्प्रेशन असतं ना ते, ज्यावेळेस तुमचं इम्प्रेशन वाढेल त्यावेळेस तुमच्या कुठल्याही व्हिडिओला व्ह्यूज हे येणारच आणि ठरलेलं असतं. त्याच्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा की 2 दिवसातून टाकायचं आहे तर 2 दिवसातून टाका, नाहीतर आठवड्यातून टाकायचं आठवड्यातून टाका, पण त्या टायमिंगला त्या वेळेत आणि तेव्हाच टाका, मागं पुढं करू नका. सुरुवातीला सुरुवात तुम्ही कराल ना त्यावेळेस. आणि दुसरी गोष्ट, घरच्यांचा वगैरे मला वाटतं जास्त विचार करू नका, कारण की घरच्यांचं म्हणजे कसं असतं माहिती आहे, कुणीही कुणाचं नसतं, अगदी घरातलं रक्ताचं माणूस असू द्या, कुणीही कुणाचं नसतं. ज्यावेळेस आपण त्याला पैसे मागतो, आपण काय काम करत नाही आणि पैसे मागतो, नाही मला दे ना थोडंसं पैसे, पहिल्यांदा देतील, दुसऱ्यांदा देतील, तिसऱ्यांदा तर ते मागं बोलणार किंवा तोंडावरतीच बोलणार, कशाला पाहिजे तुला एवढे पैसे. समजा आता तुम्हाला त्यांनी काय घेऊन दिले, कपडे घेऊन दिले, हे कपडे तुला मीच घेऊन दिले, असं म्हणजे सारखं टोमणे ऐकण्यापेक्षा मला वाटतं स्वतःचं काहीतरी करा आणि स्वतःमध्ये थोडंसं इंडिपेंडंट व्हायला म्हणजे पाहिजेच. आता काहींनी ज्यांचं म्हणजे आहे ना त्यांचं सांगते, ज्यांना सगळं काही मिळतं, वेळेत मिळतं, त्यांना काही गरज नाही इंडिपेंडंट व्हायची, पण तरीही तुम्ही तुमचं स्वप्न म्हणून तुमचं काहीतरी करण्याची इच्छा म्हणून ते तुम्ही करू शकता. तर हे झालं यूट्यूबच्या विषयी सगळ्या छोट्या मोठ्या प्रश्नांची मी तुम्हाला उत्तरं दिलेत. आणि कॉन्टेंट शक्यतो एकच निवडा तुम्ही, कारण की आज हे टाकलंय उद्या ते टाकलंय असं करू नका. एक म्हणजे आता तुम्ही ब्लॉगिंग करताय तर तुम्ही डेली ब्लॉग करा, डेलीचं दाखवा, ते जास्त सोपं आहे असं मला वाटतं. कारण आपण जे काम करतो तो फक्त अलीकडे कॅमेरा ठेवायचा आणि आपण जे काम कराल ते शूट करून तुम्हाला दाखवायचं आहे, तर ते जास्त सोपं आहे असं मी सांगेन. आणि तुमच्यातलं स्किल बघा काय आहे आणि ते तुम्ही करा. तर तुमच्या छोट्या मोठ्या अगदी सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत, त्याच्यामुळे अजूनही तुम्हाला जर काही छोट्या मोठ्या म्हणजे कंप्लेंट्स असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी नक्कीच तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन किंवा डायरेक्ट मी त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवेन की ह्याच्यावरती कसं, त्याच्यावरती कसं. तर चला, आजचा हा व्हिडिओ छोटासा मी इथंच थांबवते. आशा करते तुम्हाला सगळी माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि आपल्या channel अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.